आज खरं तर महाराष्ट्रातल्या सार्वजनिक जीवनातले एक उत्तुंग नाव आदरणीय मधुकर पिचड साहेब यांचं खरं तर आज दुःखद निधन झालं. अकोलेच्या तालुक्याच्या दृष्टीनं खूप दुःखाची आणि खूप हानिकारक अशी खरं तर घटना घडली. खरं तर या अकोले तालुक्याचं नाव या राजकीय सामाजिक पटलावर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी नेलं त्या पिचड साहेबांचं खरं तर आज छोट्याशा आजारानं दुःखद निधन झालं. आणि एक अकोल्याची ओळख महाराष्ट्रभर पिचड साहेबांनी खरं तर या अकोले तालुक्याची केली, आपल्या कामातून केली, आपल्या कर्तृत्वातून केली. आणि खरं तर या आदिवासी दुर्गम भागातला तालुक्याचा विकास व्हावा याची धडपड आयुष्यभर खरं तर समर्पित भावनेनं पिचड साहेबांनी केली. आणि म्हणून आज काही जे अकोले तालुक्यात उभं राहिले, बागायत उभं राहिले, धरणं उभं राहिले, खरं तर ही खरं त्यांच्या कर्तृत्वाची देण आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात राजकारण सुरुवातीला करत असताना विद्यार्थी दशेत राजकारणाला सुरुवात केली. पंचायत समितीचे सदस्य, ते जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार, खरं तर मंत्री, कॅबिनेट, राज्यमंत्री, विरोधी पक्षनेते, एका पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष, खरं तर सर्व पदं पिचड साहेबांना खरं तर मिळाली आणि त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं ही सगळी पदं मिळाली. आणि म्हणून मुख्यमंत्री पद सोडलं तर महाराष्ट्रातले सगळे महत्वाची पदं, महत्वाची खाती साहेबांना खरं तर काम करता आली. आणि त्यातून या अकोले तालुक्यात सहकार उभा राहिला, शैक्षणिक काही संस्था उभ्या राहिल्या आणि खरं तर दुर्दैवाने आज पिचड साहेब आपल्यातून निघून गेले. खरं तर पिचड साहेबांचं राजकारण आम्ही विरोधी चळवळीत असताना सुद्धा, विरोधी असताना सुद्धा कधी असं खुनशीचं राजकारण केलं नाही, कपटाचं राजकारण केलं नाही. आणि एक असा कळसुबाईच्या शिखरा इतका उत्तुंग असणारं व्यक्तिमत्व आज या अकोले तालुक्याचं खूप मोठी अशी परिणित हानी खरं तर पिचड साहेब गेल्यानं झालेली आहे. आणि म्हणून पिचड साहेब गेल्यानं खरं तर त्यांची पोकळी कदापि या अकोले तालुक्यात भरून निघणार नाही. आणि म्हणून एक महाराष्ट्रात एक मोठं नाव असणारे पिचड साहेब, ज्यांनी अकोल्याची ओळख करून दिली, असे पिचड साहेब खरं तर गेल्याने पूर्ण महाराष्ट्राचं तर नुकसान झालंय, परंतु अकोले तालुक्याचं त्यातल्यात खूप असं नुकसान झालं. मी आदरणीय पिचड साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, वीरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं व माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.